13वा दिवस. सर्वांना नमस्कार. मी वैष्णवी अनिल पाटकर मालवणमधून या ठिकाणी उपोषणासाठी आलेली आहे. आज आपल्या मागण्यांकरिता आपल्या उपोषणाचा 13वा दिवस असून शासनाने आजपर्यंत याची दखल घेतलेली नाही. आपणाला शासनाने 5 महिन्यांची मुदतवाढ दिलेली आहे, परंतु ती भीक म्हणून दिलेली आहे. आपणाला 5 महिन्यांची मुदतवाढ न देता 11 महिन्यांची मुदतवाढ हवी आहे, ते पण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर. माझ्या सर्व महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांना कळकळीची विनंती आहे की मी एक महिला प्रशिक्षणार्थी असून आज 3 दिवस मी येथे आझाद मैदानवर आहे. माझं सर्वांना आवाहन आहे, सर्व प्रशिक्षणार्थ्यांना, की 1,30,000 प्रशिक्षणार्थ्यांपैकी 20,000 प्रशिक्षणार्थी जरी येथे आले आझाद मैदानवर तरी आपल्या मागण्या पूर्ण होऊ शकतात. तुम्हा सर्वांना विनंती आहे की 17 मार्च 2025ला वार सोमवार या दिवशी आझाद मैदानवर सर्वांनी इथे यावं आणि आपल्या हक्काचा रोजगार मिळवण्याकरिता प्रयत्न करावा, ही माझी कळकळीची विनंती आहे. निवडणुकीपूर्वी शासनाने आपली दिशाभूल जी केलेली आहे, आपल्याला शासनाला दाखवून द्यायची आहे. आपली युवा शक्ती दाखवण्याची ही वेळ आलेलीच आहे. उठ प्रशिक्षणार्थी जागा हो, आंदोलनाचा धागा हो. उठ प्रशिक्षणार्थी जागा हो,
आंदोलनाचा धागा हो.
उठ प्रशिक्षणार्थी जागा हो,
आंदोलनाचा धागा हो.
उठ प्रशिक्षणार्थी जागा हो,
आंदोलनाचा धागा हो.
उठ प्रशिक्षणार्थी जागा हो.
11 महिन्याचा मुदतवाढ 11 महिन्याचा मुदतवाढ कोण बोलतो मिळणार नाही?
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलतो मिळणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
बालाजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो, अनुप सर तुम आगे बढ़ो, हरिभाऊ राठोड तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.